मित्रांनो, मी सुरेश मोरे टेकीकर आज 16 डिसेंबर 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे लोहा येथील म्हैस बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गावरान म्हशीचा बाजार भरतो. आज 16 डिसेंबर रोजी हा या ठिकाणी बाजारचे काय लाईव्ह बाजार हा भाव आहेत ते आपण जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. कुठले हो मामा गावरान म्हैस?
हिराबोरची आहे हो.
हिराबोरी तांड्यावरली होय. बर बर. किती वेळा आहे? किती वेळा?
दुसऱ्या नाही, दुसऱ्या.
काय किंमत सांगायला?
60,000.
60,000 रुपये सांगायला. बघून घ्या, गावरान म्हैस आहे. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी आहो.
बर बर. सांगा मोबाईल नंबर.
7875.
7875.
66 36 77.
66.
36 77.
3677. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करणार, जमवून देणार.
हा, काहीतरी हा, जमून द्यावं लागतं.
किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
लईत लई 4-5 दिवस राहिले.
हे वडील होत काय?
हो.
बर बर. सोबत घेऊन आल्या.
हो.
मामा, किती पिळे दुधीचं पहिलं?
2 लिटर.
2 लिटर पिळे. खरं सांगायला तुम्ही?
खरं सांगा, शेतकरी आहे.
बरं बरं. शेतकरी ना तुम्ही? तुमचं काय नाव मामा?
गोविंद.
हा?
गोविंद
गोविंद राठोड.
चव्हाण.
चव्हाण. बरं बरं. शेपूट गोंड्याला पांढरे ह्या बघून घ्या. गावरानामध्ये म्हैस आहे मित्रांनो. तिसऱ्यानं असेल काय मामा?
दुसऱ्या. नाही,
दुसऱ्यानं आहे. बरं.
दुसऱ्या नाही, गावरान.
किती 8 रोज राहिलेत म्हणल्या काय?
हा, लईत लई 8 रोजाच्या मध्येच.
8 रोजाच्या मध्ये खाली होईल. चालेल. बघा, रायवाडीची.
रायवाडी. हो.
कपाळाला चेंद्री आहे, बघून घ्या. मुरामध्ये क्रॉस आहे.
दाताला चार दात आहे, पहिला रो आहे.
4 दात, पहिला रू, मुरा क्रॉस येते. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिलेत?
आता वरचे दिवस राहिले.
किती सांगायला किंमत?
ते 85.
पहिला रो आहे.
85 85, पहिला रो आहे, दाताला चार दात आहे.
बरं, शांत आहे की?
हा हो.
कासात हात घाल देते?
घाल देते, घाल देते हो.
बघा बरं, एकदम शांत असलेली पहिला रो वगार आहे मित्रांनो, बघून घ्या.
काहीच करणार, पाऊल उचलणार.
हा, कास माग आहे. तुम्ही पुढे हात लावू नका, माग ना.
माग लावते हो का?
हा.
आणि कुठे लावू?
कुठेही नाही आता. आता कुठं लावता?
खाणं वडू हो का?
हा, बस बस. मोबाईल नंबर सांगा.
9673.
9673.
90.
90.
50.
50.
78.
78. किमतीचं सांगा.
होईल की काहीतरी कमी भरते.
कमी वरती होईल. सांगा, काही सांगायला तर.
सांगू 85 सांगले, देऊच काय मागू लागल्या परिस्थिती.
मागू लागलं तसं किंमत करून देऊत म्हणाले. बघून घ्या, 4 दात मध्ये वगार आहे, शांत आहे वगार. चारी पाय कळंब्यात. शेपूट पांढरे आहे की चेंद्री आहे?
हा, पांढरी आहे.
दुसरं अजून कुठं पांढरा आहे काय?
डोसक्याला आहे पांढरा, शेपटाला आहे, शारी पायाला आहे.
नाही, म्हैस चांगली आहे. किमतीला कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगला काय?
हो.
काय किंमत सांगायला? होय, काय किंमत सांगायला?
हिचे 1.25 लाख.
अरे बापू, लई महाग, लई महाग लावल्या किंमत.
दाताला चार दात.
दुधाची 5 लिटरची गॅरंटी. हा, पैसे ठेवता दुधासाठी.
गॅरंटीवर द्यायचं.
यार गावरानमध्ये येते मित्रांनो, बघून. गावरान गुजर येते काय? वडा इकडेस, तिकडून वडीत जा हो, कास दिसते आम्हाला. न्या जाऊन येऊ.
8 दिवस राहिले द्यायचे.
चांगली लागायली सोड. वडा इकडे. किती वेळा असेल?
दुसऱ्याला
दुसऱ्यानं आहे. सांगा मोबाईल नंबर.
93 56 59 66 48.
93 56 59 66 48. काढा वाट्याच्या बाजूला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
हा, किती हात म्हशी?
हो. हा, म्हशी दोन आहे का?
किती हात म्हशी? दुसरी कोणती आहे?
हा इथे. ते आपल्या
हा, बैल इकायचं, म्हशी करा होय रे.
गंगाराम मारुती ढोबुले.
कोणती आहे दुसरी? ही बसलेली. हिची काय सांगल्या?
तिचे एक 10.
1.10. म्हशी लय मोठाल्या आणल्या. हो हो. कधी येईल?
ती आता येईल या.
बघून घ्या, झार पडणं चालू आहे. आता येईल म्हणा नेमकं.
रायवाडी.
रायवाडीची. हिचं काय सांगितले?
ते 70.
70,000 रुपये सांगायले. बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे. काय दुधाला काय चलल?
जरा 3 3.5 चालते.
3 लिटरची गॅरंटी राहील. बरं बरं. किंमत जास्त व्हायली, किंमत जास्त व्हायली. कमी रमी करून देणार म्हणाले. बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे. किती दिवस राहिलेत?
आता वरचे दुसरे आले.
मोबाईल नंबर सांगा.
9673 90 50 78.
9673 90 50 78. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
चोंडी.
चोंडी कुठे येते?
चोंडी. डोंगरगाव.
माळा कोळी.
माळा कोळी.
काय किंमत सांगितली याची?
45.
45,000 रुपये सांगायले. बघून घ्या. किती दिवस झालं खाली झालेली आहे?
आता 2 महिने झाले समजा.
2 महिने झालं खाली. दूध किती आहे?
दीडच, दोन म्हणायचं पण दीडच म्हणायचं.
1.5 लिटर दूध आहे. 45,000 सांगालेत. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. गावरानमध्ये म्हैस आहे. किती आणि इलेली आहे?
हे दुसऱ्या नाही, वगार आहे.
वासरू काय आहे? वगार आहे का? सला बघून घ्या. 45,000 सांगालेत. किमतीला कमी रमी होईल की मामा?
होईल की काय?
मोबाईल नंबर सांगा.
9145 71 09 48.
9145 71 09 48. एकच आहे की दुसरी आहे अजून?
ही एक आहे की.
ते तिचे काय सांगाल्या?
हे किंमत
पण हिचे काय सांगाल्या?
60,000.
ए मायला काय म्हणाल्या का हो, हिशोबशीर सांगा.
आवरा नाही हो, गुरा आहे का इथे?
या इकडे या मामा. त्याला काय सांगितलं पाहिजे का?
बाळू मामा.
अहो गिरायकाने घ्यायसारखं सांगा उग. मामा 50,000 म्हणाल्या. कधी इलेली आहे? किती कधी इलेली आहे?
एक महिना.
महिना झाला इलेली आहे. 50. दूध किती आहे? 2.5 लिटर आहे. 3 थानाचं बघून घ्या. आता हा मोजून घ्यायचं. वासरू काय खाली?
आले आहे, तुम्हालाही माहीत नाही.
बघा ना मला.
वगारा. मोबाईल नंबर सांगा.
96 73 71 52.
96 73 71 52. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो, जमून देणार, पण लई फरक नाही बरं आता.
हा हा बार बार नाही, जस तुम्हाला जमलं तसे करा.
हा, लई फरकानं काही कमी पडणार. म्हणजे ते आधीच लढाले माझ्या नावावर. हा, जमलं.
चालते, ठीक आहे. हा
जमलं.
पेंडूची होय. किती दिवस राहिले तिचे?
10 दिवस.
10 दिवस. किंमत
किंमत हिची 1.10.
1,10,000 रुपये किंमत सांगायलेत. गुजरमध्ये म्हैस आहे मित्रांनो. किती दिवस राहिलेत म्हणलं? 10 दिवस.
10 दिवस.
काय चाललेले आहे पहिले दुधाला?
दुधाला इथं 5-5.
5-5 लिटरची गॅरंटी राहील.
हा, गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
93 56 59 65 48.
93 56 59 66 48. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होईल की? हा, गॅरंटी राहील दुधाची, बांधी अंगासडाची सगळी. चालते, ठीक आहे. म्हैस रायवाडीचे वडापुडी तिकडे तिकडेच वडा.
रायवाडीची.
काय सांगली किंमत?
75.
75,000 रुपये सांगाले. तर गावरानमध्ये म्हैस आहे मोठ्या मापामध्ये, बघून घ्या मित्रांनो. दुधाला काय चालते?
3 थाना 3 लिटर आहे.
3 थानाला 3 लिटर आहे. खाली काय आहे वासरू?
वगार आहे, वगार.
वगार आहे म्हणाले, बघून घ्या. किंमत 75 म्हणल्या का?
75.
किती वेळा असेल?
तिसरी आहे.
तिसऱ्यानं आहे म्हणाले, बघून घ्या. दुधाला गरीब आहे.
हो.
हा, गॅरंटी राहील दुधा 3 लिटरची.
हो, कोणी करा. हो, 3 लिटर गॅरंटी.
बर, वासरू पिऊन 3 लिटरची गॅरंटी म्हणाले. मोबाईल नंबर सांग.
9673 90 50 78.
9673 90 50 78. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हिला वडा इकडे.
1.10.
हिची काय किंमत सांगितली?
तिची 1.10.
1.10. आजी झाल्या आणि दिसाले.
आजी नाही, दुसरी नाही.
दुसऱ्यांना कशी राहते?
बघा.
किती दिवस राहिलेत?
8-10 दिवस घेते.
दुधाची काय चलते ना?
हो.
हा, 7 लिटर, 7 लिटर चलते, गॅरंटी राहील. बर, 1,10,000. किती दिवस राहिलेत मला? 8 15 दिवस राहिलेत म्हणाले, तर बघून घ्या. कोण्या जातीत मॉडेल मामा?
मुर्रा मुर्रा.
मुरा तेवढी मुरा नाही हो.
मुर्रा आहे हो.
सांगा मोबाईल नंबर.
नंबर बोल.
97 66 98. अरे उभं राह की. 50 94. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, होईल किमतीला कमी रमी. मामू हे भाकड आहे काय?
हा, भाकडी आहे.
हिची काय सांगितले?
तिचे 45.
45. वासरू वगार आहे.
पगार आहे.
किती दिवस झाले इलेले आहे?
2 महिने झाले.
2 महिने झाले इलेले आहे. 2 टाइम दूध आहे.
दोन्ही टाइम.
किती किती आहे?
2.5 2.5.
2.5-2.5 लिटर आहे दूध. किती वेळा असेल?
माध्यमातून आपलं बोर.
हो, किती दिवस झाला असेल?
गोरा आणि इकडं.
किती दिवस झाले म्हणजे किती वेळा इथंच असेल?
तिसरी आणा, तिसरी बच्चा छोटे.
देणार जमून.
हा.
ठीक आहे.
आता घेतली बघा ही.
घेतलेलं सांगू नका, इकायचं सांगा.
हा, इकायचं आहे, हा.
हा,
71 71.
70 70.
70,000 म्हणाले दाजी, 71.
हा, 70,000 दादा, 70.
माणूस मध्ये शिरलं किंमत वाढाली.
खाना लिटर दुधाची गॅरंटी.
हा, 4 लिटर दूध आहे, 4.
4 लिटर दूध आहे पक्क.
हा, काय 88 तुमचं
हो, आपलंच होय मामा. तुम्ही कुठून?
पारियाचे.
पारव्याच्या. बघता व्हिडिओ? बरे येतात का व्हिडिओ? हा, बर बर. 70,000.
हा.
किती दिवस झाले खाली होऊन?
5-6 दिवस झाले.
3 लिटर दूध आहे.
हा, चार थानाचा 4 लिटर.
हो, एक वासराला द्या की रे बा, सगळं तुम्हीच काढता काय?
हो, एक वासराला 3 लिटर दूध, 3 लिटर.
हा, 3 लिटरची गॅरंटी. किमतीला कमी रमी होईल.
हा, किमतीला 80 80 43 14 41.
मोबाईल नंबर सांगा. 80 80 43 14 41. वडा बरं पुढे तिकडे. तुमचं काय नाव मामा?
बाळाजी कराळे, पारेकर.
पारवेकर. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. वात आहे काय जरा?
हा, जरा वात आहे.
लई आहे, चिटकून राहिले.
हा,
काय कासाला हिच्या वगार.
वगार आहे, वगार.
हिचं काय सांगितलं होय भैया?
हा, इथे सोडा. तिचे 52.
52 लई होतात की. हा, कधी येलेली आहे? कधी येलेली आहे?
शुक्रवारी.
शुक्रवारी.
शुक्रवारी आहे, 2-2 लिटर दूध.
किती वेळ असेल मामा?
अडीच.
सड घाण घाण गाळाली, सड बारीक झाला, पिले काय?
तिसऱ्या नाही बघा. दूध काढले, दूध काढले.
कासाला काय वगार आहे.
वगार आहे, वगार.
मोबाईल नंबर सांग.
वगार.
84 59 22 60.
आपण द्यायची म्हणा 42ला.
केवढ्याला द्यायचे मामा?
42 हे देऊन टाकायची.
42,000ला देऊन टाकायचे म्हणाले. बघून घ्या, पक्की बिकी काय कमी 40च्या मध्ये?
हा, 42 देऊन टाकायची. पक्की पक्की, काही नाही, नाही नाही, कमी नाही.
42च्या कमी नाही.
नाही नाही, 42 शेवट भाव.
बर, किती वेळा असेल? हा, तिसऱ्या असेल. सडामध्ये काय फॉल्ट नाही की?
नाही नाही, सारखं सारखं दूध आहे, सारखं दूध आहे.
लहान मोठं वाटाले नाही, लहान मोठे वाटाले.
लहान मोठे असते, सारखं दूध आहे.
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
चांगला
सांगला काय? चालते, ठीक आहे. हाडोळी हाडोळती किती किती दिवस झाले येलेली आहे?
तिला 4 दिवस झाले.
4 दिवस. कासाला कासाचं काय वासरू हाले आहे? काय किंमत सांगितली? 65,000 रुपये सांगालेत. किंमत लय वाटाली मामा जरा. खानाला लिटर आहे. बर बर, बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. सडाला लिटर दूध आहे म्हणाले. 4 लिटर देते. अलीकडे वडा. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
77 98 91 09 24.
77 98 91 09 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. होय मामा, देणार की जमून. बरं बरं. किती वेळा असेल?
तिसऱ्या नाही, तिसऱ्या.
तिसऱ्या आहे. बरं बरं, चालते, ठीक आहे.
आपल्या म्हशी पिळल्यावर आल्या टेलची.
काय होईना, सांग हिची किंमत.
काय लाईक आली आपल्या म्हशीला.
हो हो. हिला काय, हिची काय किंमत आहे अलीकडीची? हिची काय किंमत आहे?
काय लिहिली 75 सांगाय.
75 सांगाल्यात.
ठीक, आता पुरं पिळलं ह्या बाबाला 3 लिटर 60 म्हणाले.
काल इली या म्हशीचं पुरं 4 लिटर चीक आता पिळलंय. दुधाची गॅरंटी राहील 3 लिटर.
3 लिटरची गॅरंटी आहे.
आता पुरं चीक पिळलंय म्हशीचा.
दुसरी कोणती आहे?
दुसरी ते एक आहे.
हिची काय सांगितली?
तिचे 60,000 सांगायचे.
ती दिली वाटायला.
हा, ते दिली ते बघा.
गेल्या वारी आलती, आता दिली.
हा, ती दिली बघा ह्या बारी 63.5.
केवढ्याला दिली ती? 63.5ला दिली. बर, हिचं काय होईल फायनल?
हे एक आहे. तिचे बघा 75 सांगून 65,000 रुपयाला देऊन टाकू.
65,000ला द्यायची. बघून घ्या मित्रांनो, 3 लिटरची गॅरंटी द्यायला. इथं काय दूध इथं यायची आहे का इली?
हा, आता याची आहे.
किती दिवस राहिलेत?
ते 2-3 दिवस राहिली.
ती पलीकडे तुझीच होय. सांग मोबाईल नंबर.
9209 50 40 23.
9209 50 40 23. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील. ही नवा तुझी
ते आपली सोय चुलत्याची.
सांग की हिची किंमत.
तिचे बघा सांगायचे 60,000,
60,000 सांगायची, द्यायची
त्याची देऊ 55,000 रुपयाला.
55,000ला देऊत म्हणालेत. बघून घ्या, 60,000 सांगालेत, कमी रमी करणार.
हो,
चालते, ठीक आहे. ती कोणाची होय? आजाची होय द्या.
ते आजाची.
ओ आजा इकडे या. तुमची होय म्हैस? कोण्या गावची आहे मामा? सोनमांजरीची होय. घेतल्या की काय आणल्या मामा? काय सांगायला किंमत? 85,000. दुधाला काय गॅरंटी आहे मामाची? हा नाही म्हणजे तुम्ही किती पिळ्या? 4 लिटर पिळलंय. 85,000 सांगायले. गावरानमध्ये म्हैस आहे, बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिले तिचे?
4-5 दिवस घे.
5-6 दिवस गेले. किती वेळा असेल मामा हे? तिसऱ्यानं आहे. मामा मागून कास बरोबर लागते की नाही? मग किती दिवस राहिलेत मला?
4-5.
6 दिवस राहिलेत. मामा द्या घ्यायचं काय व्हायचं फायनल? महागाईच नाही सांगा, चॅनलवर चालू तुमचं.
चॅनल वर कमी रमी करून
एवढ्या आले तर द्यायचेत म्हणून सांगा, म्हणजे गिरायक बघणार घ्या वाटलं घेईल.
हा.
75ला द्यायची. मामा दुधाची पक्की गॅरंटी 4 लिटरची. दुधासाठी पैसे ठेवता? किती वेळा आहे? किती वेळा आहे? तिसऱ्या नाही. तुमच्यासारखंच कोणी भरोशाचा शेतकरी घेत असाल तर 4 लिटरसाठी पैसे काहीतरी ठेवता की नाही? ठेवणार, गॅरंटीची आहे. शेतकरी ना तुम्ही. मोबाईल नंबर सांगा. 9923 62 5305. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. चालते, ठीक आहे. किती वेळा असेल म्हणल्या? तिसऱ्या नाही. बरं बरं बरं. मामा काय नाव तुमचं? तुमचं नाव सांगा.
सोनमांजरी. तुमचं नाव पूर्वाजी आहे? बरं बरं, चालते, ठीक आहे. मामा म्हैस ऐनवाडीची होय, जाफरामध्ये म्हैस आहे.
ही ऐनवाडीची आहे.
किती आहे?
ही चौथ्यानं असेल बघ.
काय किंमत सांगायला?
तिची 1.10 सांगाल.
1.10. किती दिवस राहिलेत?
इलिया.
येईल. हे काय दिलंय दुधाला?
वगार आहे.
काय चलाली?
दुधाला 4-4 लिटर.
सोडून दाखवा बरोबर. खरं सांगायला एवढ्या मोठ्या म्हशीला 4 लिटर दूध आहे म्हणून ना.
नाही नाही, सांग जे आहे तेच सांगाल.
बरोबर आहे की.
निगराणी नाही.
मग ते झाकून ठेवून आले, जे आहे ते बरोबर सांगायला.
हा
मोठी म्हैस आहे, 4 लिटर म्हणजे खरं आहे त्याचं.
हा, जे आहे ते सांगायचं आपण.
4 लिटरच्या कमी तर नसेल की?
नाही नाही, कमी नाही.
हा,
4 लिटर गॅरंटीच.
दूध गळालंय. किती दिवस झालेत खाली होऊन?
तिला महिना झालाय बघा, महिना सव्वा महिना.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9371 68 49 55.
9371 68 4955. दूध पिळे का आता?
नाही, वासरू पाहिजे तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ही कोणाची होय?
हो, जमून द्या. ही इकली.
केवढ्याला दिली?
ही दिली 75.
75ला दिली. बरं बरं, चालते, ठीक आहे.